मित्रांनो, आम्ही आता निघालो मस्त काकलला, साखरपुडा आहे. तर दादा म्हणला चला जाऊया मस्त की थोडी मज्जा पण येईल, आमच्या गावातल्यांचंच आहे. तर समोरचा व्ह्यू बघा, एक नंबर वाटतो ना एकदम मस्त की. आता साडेतीन वाजलेत, पण समोरचे ढग बघा कसं भारी आलेत मस्त की. तर मित्रांनो, आम्ही आता काकर रोडला आलो. तर समोरचा व्ह्यू बघा, एक नंबर आणि हिरवे हिरवे नारळ मस्त की. आता आम्ही जातो काकल कोंडला. हा रस्ता आहे काकल कोंडला जाणारा. मित्रांनो, ऊन तर लागतंच, पण मस्त बाईकवरची राईड म्हणजे एकच नंबर भारी. तर आता मस्त जातो. मित्रांनो, आता आलो आपण गावात. बघा चढण बघा असली भारी वाटते आणि पुढचा सीनच लय भारी. तर जाऊया आता मस्त की दादाच्या मामाच्या घरी. आम्ही आलो त्या मामाच्या घरी. तर समोरचा व्ह्यू बघा, एकदम मस्त वाटतंय. तर आता जाऊया मस्त की घरी. शांतता एकदम मस्त वाटते मित्रांनो. तर मित्रांनो बघा मस्त की आपण आता घरात जाऊया, मस्त गार गार वाटतं आणि असं आपलं कोकणातलं घर पाहिजे मित्रांनो. समोरून ढगा वगैरे बघा कसले एकदम खतरनाक वाटत आणि शांतता एकदम मस्त वाटते, गार गार. मित्रांनो, घराला लॉक आता आजी तिकडे साखरपुडा गेली, तर इकडे साखरपुडा आहे काकाला गाव. मित्रांनो, आजीकडनं चावी वगैरे घेतली. तर चला मग आता जाऊया घरी. तर बघा हा काकलकोंडचा मंदिर मस्त की ग्रामदैवत मस्त वाटतं एकदम शांत शांतता आणि शांतता. तर देवाच्या वगैरे मस्त की पाया वगैरे पडलो. तर चावी घेतली. चला मग आता आपण जाऊया घरी. नंतरला घरात म्हणलं डायरेक्ट आलो चायनीज खायला. पोरं आपली भेटली तिकडे नंतरला. तर म्हणलं चला चायनीज खाऊया. मस्त की चायनीज खातोय मी, नयनदा, आदित्य आणि मित्रांनो चायनीज वगैरे खाऊन झालं मस्त की. त्या ते काहीतरी दादा वगैरे काहीतरी घेत होते. तर तर मग आता आम्ही निघतो मस्त की घरी यायला. साईला चायनीज खायला आलो तर मस्त की घरी निघताना आपली लाल परी आली. लाल परी मस्त की एकदम बघून भारी वाटलं. तर आम्ही निघतो आता मस्त की घरी. आम्हाला आणि कोटुदा गेला पुढे. तर आता आम्ही पण निघतो, पाठून आहे बाईक. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, फॉलो करा आणि कमेंट करायला विसरू नका मस्त की कशी राईट वाटली.